चिको, ए चिकी, वरच्या डोंगरी परशा घागरी बुड. मग नाही बुडली. मग मंकी आला. हा, मंकी बसला हंड्यावर. मग हा, वरच्या डोंगरी परशा घागरी, ज्याने खीर खाल्ले बुडग घागरी बुड. नाही बुडली. मग मग काय बसला? टायगर बसला. वरच्या डोंगरी परशा घागरी, ज्यान खीर खाल्ले बुडग घागरी बुड. नाही बुडली. मग माऊ आली, मांजर, कॅट बसली हांड्यावर. मग आता तिला माहिती झालं खीर कोण खाल्ली, माऊनी. हं, मग माऊ घाबरायला लागली. घाबरल्यावर अशी अशी करायला लागली माऊ, मी नाही खाल्ली, मी नाही खाल्ली. आणि अशी अशी करायला घाबरून पडली, पाण्यात पडली. मग ही माऊनीच खाल्ली खीर म्हणल्या. वरच्या डोंगरी परशा खागरी, ज्याने खीर खाल्ले बुडग घागरी बुड. बुडा आली, बुडाली घागर.
तिला उशीच चालू. कुठे ठेवू? <coughs> मी नाही ठेवत. नाही ठेवत.
ए चिको, तू का गोष्ट ऐकली का? ए चिको, गोष्ट ऐकली? माऊ पडली ना विहिरीत.